कापडणे गावामध्ये एक मोठा विचार आहे आणि त्या विचाराने हे सगळं काम कापडण्यामध्ये चालत असतं. खरं बघायला गेलं तर संपूर्ण तालुक्यामध्ये कुठेही गेलं तर असं एवढं मंदिर म्हणजे डबल मजली, वरती पण सोय आहे, खाली गॅलरी, म्हणजे इतकं सुंदर आपल्या पूर्वजांनी इथे मंदिर बांधलं आणि माझ्या महिला भगिनी आणि सगळे ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने जोगेश्वरी मातेचं मंदिर असो, मी नेहमी तुमचे बऱ्याच जणांचे स्टेटस बघत असते, दत्ताचं मंदिर, पांडुरंगाचं मंदिर, इथे सगळ्या मंदिरांमध्ये भाविक रोज सकाळी येत असतात, नित्यनियमाने पूजा करत असतात. विशेष म्हणजे आपले गुरुजी पुरोहित या गावामध्ये आहेत. बऱ्याच गावांची लोकांची आहे पण तिथे पुरोहित नाही मिळत, पण कापडण्यावासियांनी पुरोहितांनाही सांभाळलं, त्यांचंही कुटुंब चालवत आहे आणि भगवंताची सेवा पण घडत आहे. आणि हा 4-7 दिवसाचा सप्ताह गेल्या वर्षी 2024ला ज्यावेळेस विधानसभा होती आणि मला तेव्हाही योग आला होता, त्यावेळेस पण मी इथे आली आणि इथे असंच आपलं एक संभाषण झालं होतं. त्यावेळेस मी शब्द दिला होता की रामदादा निवडून आले तर भंडारा मी देणार आणि पांडुरंगाने आपली हाक ऐकली आणि आज रामदादांना भगवंताचं मोठं कृपा झाली आणि तुमचा देखील आशीर्वाद मिळाला आणि प्रचंड मतांनी तुम्ही रामदादांना निवडून दिलं. तुमच्याच कामासाठी बऱ्याच शेतकऱ्यांना अजून अतिवृष्टीचा लाभ मिळाला नाही. 2 मंडळांना 10 कोटी रुपये वरकुंड आणि मांडळ यांना मिळालेला आहे. उर्वरित शेतकरी अजून वंचित आहेत. त्याच्यासाठी आमदार रामदादा हे मुंबई इथे असल्या कारणाने मी या पूजेसाठी आली आणि माझ्या हस्ते पांडुरंगाची पूजा आणि दीपप्रज्वलन झालं. सन्माननीय ग्रामस्थ सगळे इथे उपस्थित आहेत आणि सर्वांना मी मनापासून धन्यवाद देते की माझ्या हातून हा कार्यक्रम करून घेतला आणि मला एवढी संधी दिली. बघा, अनेक लोक आहेत पण ज्याच्या हातून जे काम व्हायचं आहे ना तेच काम होतं आणि मला तो लाभ मिळाला, म्हणून मी भगवंतांचे देखील आभारी आहे की हा योग यावा लागतो. बरेच महिला आहेत, बरेच राजकारणी लोक आहेत, पण हा योग म्हणतो ना आपण, सदा सर्वदा योग तुझा घडा, तुझे कारणी देह माझा पडा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे आता. वारंवार भगवंत.
हेच सांगणं असतं की ही संधी वारंवार तुमच्या चरणांचं स्मरण, पूजन, मनन, चिंतन करण्याची संधी तशी बुद्धी आम्हाला येवो. म्हणून महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्र समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्द परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं तडिद्वाससं नीलमेघावभास रमामन्दिरं सुन्दरं चित्प्रकाशं वरं इष्टिकायां समन्यस्तपाद परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं भजे परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. हा मोठा योग यावा लागतो आणि आम्हाला आनंद वाटतो. हे सत्कर्म आज आपल्या हातून झालं, ते सगळं भगवंताच्या चरणी अर्पण. आपण म्हणतो भंडारा याच्याकडनं त्याच्याकडनं, हे सगळं भगवंताचंच आहे आणि त्याचं त्यालाच अर्पण करायचं. आपण फक्त कृती करतो, पैसा येतो पर्समध्ये येतो तो देवाला देतो, ती फक्त कृती आहे. हे सगळं भगवंताचंच आहे आणि हे त्याचंच अर्पण, त्याच्या चरणी अर्पण करावं लागतं. आणि असं म्हणतात की आपल्या येणाऱ्या कमाईमधून भगवंताला थोडं तरी दान द्यावं सर्वांनी. आपलं धन शुद्ध होतं आणि आपली बरकत पण वाढते. म्हणून भगवंताला मंदिरात जाऊन देवाला काही पैसे लागत नाही, पण हे सर्व करायला दिवा जळतो, तेल, तूप, उदबत्ती, धूप, दीप, ही स्वच्छता, त्यांचं लाईट बिल असतं विशेष म्हणजे, है ना, दररोज थोडं थोडं जे चालत राहतं. म्हणून त्याच्यासाठी दान धर्म करावा असं आपले संत महंत सर्व सांगून गेले. शेवटच्या दिवसाचा भंडारा आहे. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राण वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देहीच पार्वती. माता अन्नपूर्णा देवी पिता देव महेश्वरा स्वदेश शिव बांधवाचं स्वदेश भुवनत्रय. हे अन्नपूर्णा मातेचं मंदिर पण इथे आहे वाटतं. हा मागे कुठेतरी फिरण्यात पाहिलेलं आहे. जोगेश्वरी माता आहे, तिथे ग्रामदेवता आहे. खूप आनंद वाटतो आणि छान सगळं 7 दिवसाचा कार्यक्रम होऊ द्या. सगळे संत महंतांना तुम्ही बोलवलेलं आहे. मोठे बाबांचं नाव मी वाचलं. मोठे बाबा माझे जवळचे नातेवाईक आहेत. त्यांना चौधरी ही पदवी होती. ॲक्च्युअल ते मला वाटतं हे गांधली पिळवल्याचे आहेत आणि ते जवळचे नातेवाईक आहेत. मोठे बाबांचा योग माझ्या घरी येऊन गेला. बाबा दोन दोनदा येऊन गेले माझ्याकडे आणि त्यांचे पण चरणस्पर्श माझ्याकडे आपल्याकडे झालेले आहेत. आणि ह्या सगळ्या संत महंतांचा आशीर्वाद आपल्या पूर्ण घरावर आहे आणि गरीब मायमास जनता आणि सगळे ग्रामस्थ सगळ्यांचा पण आशीर्वाद आहे. त्या आशीर्वादाने ही ऊर्जा घेऊन आम्ही दैनंदिन जीवनात काम करत असतो.
आणि ही मोठी शक्ती आहे. तुमची शक्ती आमच्या पाठीशी कैलासवासी अण्णासाहेब दबा पाटील यांच्यापासून जी आहे, कापडणे गाव अण्णासाहेबांना सोडून कधी कुठे जात नाही आणि ही शाश्वती आम्हाला आहे. याच्या पुढच्या काळात देखील तुम्ही असाच आशीर्वाद रामदादांना राहू देणार अशी भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करते आणि तुमचं देखील प्रेम असंच राहू द्या. मला इथे बोलवलं आणि सन्मान केला म्हणून मी सर्वांची मनापासून आभारी आहे आणि इथेच थांबते. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.